चित्त चोरियले नंदाच्या नंदने, तुका म्हणे गरुड ध्वजे, किंवा हरिणे माझे हरिणे चित्त. एक सांगू तुम्हाला, आपल्या जीवनामध्ये जसा दुष्काळ आहे ना तसा भगवान परमात्म्याच्या जीवनामध्ये सुद्धा दुष्काळ आहे. देवभावाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. स्वतः भगवान परमात्मा आपण त्याचे अंश असल्यामुळे तो आपल्याला प्रेम देतो. पण ऐका, जिथं प्रेम उपभोगायचं ते चित्त चोरतो. आलं का लक्षात? म्हणून परमात्मा चित्त चोरतो. कुलप उघडतो म्हणजे काय करतो? कुलूप मायेचे तोडिले. दंभ नावाचा जो सासरा आहे त्याचा दांभिकता घालवण्यासाठी परमात्मा स्वतः ताकाचा डेरा त्या म्हाताऱ्याच्या सैराट्यावर म्हणजे ढेरीवर फोडतो. ही त्याची खरी कारणं आहेत. म्हणून परमात्मा रांगू लागले. रांगत रंगणी चोरीत लोणी धावणी धरती गवळणी बांधिती चरणी देती घराणी शोधी साधनी. अशा पद्धतीने आता रांगू लागले. कसे रांगू लागले ऐका. तळवे तळ हात टेकित डाव्या गुडघ्याने रांगत, तळवे तळ हात टेकित डाव्या गुडघ्याने रांगत, तळवे तळ हात टेकित रंगनी रंगनाथ तुम्या दिखी सये, तळवे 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 तळ हात टेकित डाव्या गुडघ्याने रंगत. बालरूप परमात्मा रांगू लागले. रांगून हे सांगू लागले पृथ्वी मातेला, तळवे तळ हात टेकीत, तळ हात ठेवून परमात्मा म्हणतात, अरे बाबा गायीच्या रूपामध्ये तू ब्रह्मदेवाला माझ्याकडे घेऊन आली. प्रभू आता पापाचा भार जास्त झाला ना, अधर्म वाढला, त्यामुळे मी फार दुःखी आहे. तुम्ही लवकर अवतार घ्या. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतो, काळजी करू नको, आता मी आलो. वचन दिलं होतं ना ते पूर्ण केलं. आणि म्हणून आता पुन्हा मोठे झाले म्हणजे 5 वर्षाचे झाले. मग गावामध्ये गोकुळामध्ये चोऱ्या करू लागले. मग गवळणी घरी भांडणं गाराणे घेऊन येऊ लागल्या. गाराणे सांगाया हो, गाराणे सांगाया, आल्या गोकुळीच्या स्त्रिया. पहिली गवळण पुढं आली. पहिली आली धावत, याने ग बाई काय केली मात. हा आमच्या घरी आला, मी अशी रांगोळी काढत होते. यशोदे काय सांगावं तुला, एवढा विचित्र हा तुझा मुलगा मला म्हणला, अगं तुला रांगोळी काढता येते का? मी अष्टदळ काढलं होतं माझ्या अंगणामध्ये, तुझा मुलगा म्हणतो तुला रांगोळी काढता येते का? मी म्हणलं बाबा अशी काढता येते. अगं तुला रांगोळी काढता येत नाही, मी शिकवतो कशी काढतात रांगोळी. मी म्हणलं श्रीमंताचा मुलगा आहे, नंद बाबा म्हणजे श्रीमंत ना, मोठ्याचा आहे, पाटलाचा मुलगा आहे, दाखव कृष्णा मला रांगोळी काढून. त्यावेळेला तुझ्या मुलाने रांगोळी तर काढलीच नाही, पण मी काढलेल्या रांगोळीवर तुझ्या कृष्णाने मूत्र विसर्जन केलं, असं गोल गोल फिरून प्रमाणे अष्टदळ काढिले अंगणी वरी मुते चक्रपाणी. बरं एवढ्यावर थांबला नाही, लगेच दुसरी गवळण आली. अगं म्हणे तुझ्या तरी फक्त रांगोळीवर त्याने मूत्र विसर्जन केलं. परवा माझ्या घरी आला, माझ्याच घरी आला आणि मला असे ओरखाडे घेऊ लागला, घेत असे ओरखाडे आणि स्वतः रडू लागला, घेत असे वरखाडे आणि शिव्या देऊन या रडे. आणि मी विचारलं, कृष्णा अरे बाबा तू पाटलाचा मुलगा असून एवढा विचित्र वर्तन करतो, तू मला ओरखाडे घेतले, मला शिव्या दिल्या आणि वरून तूच रडतो. मी असं समजून सांगू लागले यशोदे त्याला. त्यावेळेला त्यानं केलं काय, मला म्हणला घराच्या बाहेर हो. मी म्हणलं माझं घर आहे. त्यावेळेला तुझा कृष्ण म्हणला देईन मी तोंडावर, तुझ्या बापाचे हे घर, हे तुझ्या बापाचं घर आहे का, तुझं घर नाही. एवढ्यावर थांबला नाही यशोदे, काय सांगावं, मला म्हणला घेऊन ये आग न तुझ्या घराशी लावीन, म्हणजे तुझ्या घराला मी काय लावीन, आग लावीन. ह्या गवळणीचे गाराणे झाले की लगेच दुसऱ्या गवळणी आल्या.
आगमनी यशोदे, एवढं विचित्र तुझं कार्ट आहे. सगळ्या गवळणींना त्यांनी अगदी त्रस्त करून सोडलं. म्हणला आमच्या घरी आला, परवा आला आमच्या घरा, परवाला आमच्या घरी आला. माझा म्हातारा सासरा बाजेवर झोपलेला होता, खाटेवर झोपलेला होता आणि जवळ ताकाने भरलेला डेरा होता. तुझ्या कृष्णानं जे उचलला आणि जे म्हाताऱ्याच्या पोटावर टाकला, तेव्हापासून म्हातारा कामातून गेलं, तेव्हापासून म्हातारा एकच जप करायला, भूत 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 एवढंच म्हणायला लागलं. परवा आला आमच्या घरा, दारी निजला होता म्हातारा, घेऊन ताकाचा डेरा फोडला सैराट्यावर. सगळ्या गवळणी गारानं सांगू लागल्या, पण यशोदा काही ऐकायला तयार नाही. उलट यशोदा म्हणू लागली, बाळ सगुण गुणाच तान ग बाळ दिसतय गोजिरवान, काय सांगता गाराने गे गोकुळच्या नारी, काय
सांगता घराने गे गोकुळच्या नारी,
तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी,
बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी,
तुम्ही ठाईचा ओढाळा गे गोकुळच्या नारी. यशोदा आपल्या मुलाची बाजू घेऊन बोलू लागली. त्यावेळेला प्रौढ वयाची गवळण समोर आली आणि मग तिनं डोक्यावरला पदर काढला आणि कमरेला खवला आणि सांगितलं, आवरी आवरी आपुला काना नासिएल्या आमुच्या सुना. एवढ्यावर थांबली नाही. यशोदे तुझ्या कानाला आवर घाल, आमच्या सुना यांनी नासविल्या. एवढंच नाही, अजून लाज नाही तुझ्या मना, तुझ्या मनाला लाज वाटत नाही का? तुझी तुलाच गोड वाटे काना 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 नासी येल्या आमुच्या सुना. तुझ्या कृष्णानं आमच्या सुना नासून टाकल्या. पुन्हा यशोदा म्हणली, अगं काय बोलता, किती खोटं बोलसाल, अगं किती गोजीरवाना माझा बाळ आहे, 5 वर्षाच माझं ग बाळ, अंगणी ग खेळ खेळ, तुम्ही लटकाच घेताळ गे गोकुळच्या नारी. पुन्हा एक गवळण पाठीमागून आले आणि तिनं सांगितलं, यशोदे कृष्णाला सांगावे गोकुळी, राहावे का जावे? आम्ही गोकुळ सोडून जाणार म्हणजे जाणार. कृष्णानं लगेच पेंद्याला फोन लावला, म्हणला पेंद्या ही कोण्या रस्त्यानं जाती, हिचा जरा मेळ बघ, कशी गोकुळ सोडून जाती. एवढीच लीला सांगतो. एक खेळाचं प्रमाण घेऊन लगेच काला, जास्त टेन्शन घेऊ नका, उशिरा सुरू झालं ना पुन्हा मध्ये विक्षेप झाला. विठाला विठाला. जातो आम्ही गोकुळ सोडून, आमच्या सुना घेऊन. असं बोलल्याच्या नंतर कृष्ण म्हणला तुम्ही गोकुळ सोडून जाता का? ऐका, झालं असं, त्या गवळ्यानं गवळणीना आपला प्रापंचिक पसारा साहित्य एका बैलगाडीमध्ये भरलं आणि मग गोकुळ सोडून निघाले. माळ रानाचा रस्ता होता, <clears throat> पाठीमागं तोंड करून ती गवळण बसलेली होती, तो गवळी गाडी चालवत होता. तेवढ्यामध्ये भगवान श्रीकृष्णांना अशी जोराची तहान लावली. कुणाला? त्या गवळणीला. अगदी घसा कोरडा पडला. ती गवळण म्हणू लागली, आता ते तहान का सामान्य माणसानं लावलेली का देवाने लावलेली तहान कशी असेल? घसा कोरडा पडला. सांगितलं, मालक जर मी आता पाणी नाही पिलं तर मी वाचू शकत नाही, तुम्ही आताच्या आत्ता जा आणि चरवी भरून पाणी घेऊन या, माझा घसा कोरडा पडला. तेवढ्यामध्ये होता असं, ओरिजिनल त्या गवळणीचा नवरा म्हणजे तो गवळी हातात चरवी घेतो आणि एका सरोवराच्या दिशेनं जातो. बैलगाडी उभी असते. इकडं कृष्ण बरोबर त्या गवळ्याचं रूप धारण करतो, तशाच वेशात तशीच चरवी पाण्यान भरलेली आणि देतो. कुणाला? त्या गवळणीला. घे पाणी, तुझा घसा कोरडा पडला. ते पाणी पिते गवळण. आणि मग हा गाडी चालवण्यासाठी बसतो, पण म्हणतो काय त्या गवळणीला, हे बघ तुला माहिती नाही, ते नंदाचं कार्ट आहे ना, कदाचित वेश बदलून येईल, माझं रूप धारण करून येईल आणि तुला म्हणेल की मी तुझा खरा नवरा आहे, हे बघ पाणी पी. त्यावेळेला तू एका वाक्यात सांगायचं की तुला चोपून काढील, तू कशाचा नवरा माझा, समोर गाडी चालवतो. हे सगळं फाउंडेशन अगोदरच फिट करून घेतलं कोणी? कृष्णाने. आता खरा नवरा होता ना, त्या हातात चरवी घेऊन आला पाण्याची. हा खरा नवरा काय म्हणायचा, अगं तुझा घसा कोरडा पडला ना, घे पाणी घे, पाणी घे. त्यावेळेला ती गवळण म्हणायची, तुझा तोंड हाणीन मेल्या. काय म्हणायची?
तुझं तोंड हाणेन मेल्या. हे मी बोलतोय तुम्हाला म्हणजे ऐका, स्त्री स्वभाव हे नॅचरल आहे, नैसर्गिक आहे. ऐका, कुठल्याही स्त्रीला राग आला ना, तिच्या मुखातली पहिली शिवी जर काय असेल तर मला असं वाटतं मेल्या, दुसरी हे मुडद्या आहे ना, हा तसं म्हणली मेल्या तुझं तोंड हाणेन, माझा नवरा तर गाडी चालवतो, नाटकं करतो, मला माहिती आहे तू रूप पालटून आला, माझ्या नवऱ्याच्या वेशात आला. खरा नवरा तर म्हणला बस बायको गेली, सगळंच गेलं. <clears throat> हा पाठीमाग खरा नवरा पळतो, बैलगाडी पुढे चाललेली आहे. तेवढ्यामध्ये बराच वेळ चाललं, मग वेळ कमी असल्यामुळे ही भांडणं नंदबाबाकडे गेली. नंदबाबाकडे गेल्याच्या नंतर नंदबाबाच्या वाड्याच्या बाहेर 100 फुटाची विहीर होती. किती फुटाची? अशी 100 फूट आणि अशी 100 फूट. नंदबाबांना सांगितलं, हे बघा ज्याची ही बायको आहे त्याला मिळेल, पण ऐका, तुमच्या दोघांपैकी जो इकडल्या काठाहून पलीकडल्या काठाला उडी मारेल त्याची ही बायको. ज्याची खरी बायको होती का ते तर खालीच बसलं. त्या म्हणला बस उडी जात नाही आणि बायको मिळत नाही. ते खाली बसल्यावर नंदा बाबा म्हणले, ए उठ उठ, तुझीच बायको आहे. म्हणला घेऊन जा आणि गोकुळ सोडून जाऊ नको. विठाला. त्यानंतर आता गाराने सारखे येऊ लागले म्हणून यशोदेनं सांगितलं, हे बघ कृष्णा, अजिबात तू बाहेर जायचं नाही. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको, गवळ गारी बोबाट उठला, माट तयाचे फोडू नको रे, रागीट तुझा पिता नंद, मारतयाचा खाऊ नको. कृष्णा तुला मी, कृष्णा आता तुला सक्त ताकीद आहे, आता कुणाच्या घरी तू जायचं नाही, कुणाची खोडी करायची नाही. अरे बाबा तू ऐक, खोड्या नको करू माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा, आता तू खोड्या करू नको, इथपर्यंत ठीक आहे, पण मग घरातच त्रास देऊ लागला ना. मग यशोदेनं सांगितलं, 12 वाजून गेले कृष्णा तरी तुला कसं कळत नाही, आता एक काम कर, तू शाळेत जा. मग शाळेत जाण्याची तयारी काय, सर्व गोपाळांना सांगितलं, चला आपल्याला काय करायचंय, रानात जायचंय, आता आपल्याला शाळेत जावं लागणार आहे, म्हणून तयारी केली. तयारी काय केली, हो खांद्यावरी पावा कस्तुरीचा टिळा चालत गोपाळ गाई मागे. सगळे गोपाळ एकत्र आले आणि गाया घेऊन यमुनेकडे जाऊ लागले. त्याचं वर्णन करताना असं केलेलं आहे, खांद्यावरी कांबडी हातामध्ये काठी. आणि मग पाहता पाहता ज्या वेळेला परमात्मा यमुनेच्या रस्त्याला लागले त्यावेळेला यशोदा माईचे डोळे भरून आले. आणि मग बाकीच्या गोपाळांना म्हणू लागली यशोदा, जवळची खेळा जाऊ नका दुरी, सांभाळा वनमाळी प्राण माझा. माझा प्राण आहे भगवान श्रीकृष्ण, याला तुम्ही सांभाळा. आणि मग सर्व गोपाळ त्या यमुनेच्या काठावर आता खेळ खेळू लागले. त्यावेळेला भगवान श्रीकृष्णानं गोपाळांच्या संगतीमध्ये अनेक खेळ खेळले. आता एवढे सांगण्यासाठी आपल्याकडे वेळ नाही, सगळे खेळ एकाच सांगतो. खेळ मांडी लाल गोरी धिंधा गधा, खेळ मांडी लाल गोरी आ खेळता ती नाना परी, खेळता ती नाना परी, खेळ मांडी लाल गोरी आ खेळ मांडी लाल गोरी, खेळ मांडी लाल गोरी. अबगती बघ पोरा त्रिगुण खेळ मांडू हमामा पोरा हमामा, अगदी सगळे खेळ कुरघोडी सगळे खेळ खेळले. आणि मग एक गोपाळ आला कुणाकडे? भगवंताकडे. ते सांगू लागला, कृष्णा, तो आल्याला कोण होता माहिती आहे तुम्हाला? बोबड्या होता. ते म्हणला, किचना आता कुठपर्यंत खेळायचंय? खांदी भार पोटी भूक, काय खेळायचे सुख. आणि मग भगवान श्रीकृष्णांना सांगितलं, बस चला वळू गाई बैसू जीव एके ठाई, पण माझी एक आट आहे, तुम्ही ज्या शिदोऱ्या आणल्यात ना त्या माझ्यासारख्या हव्यात. माझी आहे तैशी पाय नाही तरी घरा जाय चोरून या माये नवनीत आणावे. पण तिथे तुकाराम महाराज होते गोपाळाच्या वेशामध्ये, त्यांनी सांगितलं, नका करू दुरी मज पाया वेगळे, नका करू दुरी मज पाया वेगळे. तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी माझे कोणी नाही घरी, नका करू दुरी मज पाया वेगळे. याचा अर्थ असा, अरे बाबा तुझी शिदोरी म्हणजे सत्व गुणाने विणलेली घोंगडी आणि आमची नास्तिक आहे. दिव्य शरीर परमात्म्याचं ना आपलं हाडामासाचं, त्यामुळे तुझ्यासारखी आमची शिदोरी कशी राहील? म्हणून जसं आहे तसं तू आता ॲडजस्ट करून घे. आणि म्हणून सगळ्या शिदोऱ्या एकत्र केल्या. खडकी सोडी येल्या मोठा आजीचा दही काला गोमटा. आणि मग सर्व गोपाळांना असं गोल रिंगण करून बसवलं. आणि जो यमुनेच्या तीरावर काला केला तोच काला आपल्या जातेगाव खुर्दमध्ये या ठिकाणी भगवान श्री पंढरीश परमात्म्याच्या समोर या ठिकाणी आपण आज करतोय. काला कशाला म्हणायचं? ज्यामध्ये भेद नाही. तुका म्हणे काला कोठे अभेद देखील, याच्याही पुढे जाऊन सांगू. हा काला मिळतो कुणाच्या संगतीत? विशेष हा लाभ संत संगीत, विशेष सत्वाने हा लाभ संतांच्या संगतीमध्ये प्राप्त होतो. आणि आपण ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या सानिध्यामध्ये संगतीमध्ये आहोत म्हणून आपल्यालाही काला हा मिळतो. हे आपलं परमभाग्य आहे. भानुदास किती गातो प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ. अशा पद्धतीने यमुनेच्या तीरावर भगवान श्री कृष्णाने गोपाळासहित जो काला केला तोच काला आपण भगवान श्री पंढरीश परमात्म्याच्या दारामध्ये द्वारामध्ये या ठिकाणी करतो आहोत. त्या काल्याचा सर्वांनी स्वाद घ्यायचा आहे. या अभंगाचा गवळणीचा अर्थ असाच असेल असा काही माझा दुराग्रह नाही, पण असाच नसेल असंही नाही, कारण मग आम्ही का मधुकऱ्याच खाल्ला का फक्त आळंदीमध्ये तुमच्या? म्हणून करविली तैशी केली कटकट वाकडी का नीट देव जाणे. वायाच्या प्रसादे काही बोलले विनोदे मज क्षमा करणे संती नोहे अंगभूत युक्ती तुमच्या कृपेचे पोसणे जन्मोजन्मी तुका म्हणे. झालेली सेवा अखिल कोटी ब्रह्मांडनायक परंग परमात्म्याच्या चरणी समर्पित करतो. बोलण्याच्या ओघामध्ये माझ्या मुखातून एखादा अपशब्द एखाद्याच्या अंतकरणाला लागला असेल तर मला मायबापाचा अंतःकरण करून तुम्ही क्षमा कराल अशी अपेक्षा करतो. ज्याला 3 मुलं आहेत त्यांना मला चौथा मुलगा समजा, क्षमा करा. ज्याला 2 मुलं आहेत त्यांना तिसरा मुलगा समजा, मायबापाचं अंतःकरण करून मला क्षमा करा. ज्याला 1 मुलगा आहे त्यांना दुसरा मुलगा समजा, मला क्षमा करा. ज्याला मुलगाच नाही पठ्ठ्याला वटीत घ्या, आत्ता येतो, वटीत बसणार नाही हा बाबा तुमच्या, <laughs> काळजी करू नका. म्हणून पुनश्च एकदा सर्व जातेगाव ग्रामस्थांच्या प्रेमास्तव <clears throat> माझ्या वाट्याला आलेली ही काल्याची सेवा, त्यात आमचे सरपंच साहेब.